नमस्कार, मी Shrirang Bhave. आत्ता आलोय पोश फाउंडेशन आणि दादर सांस्कृतिक मंच आयोजित वन आहार महोत्सव. खऱ्या अर्थाने आदिवासी जमातीतल्या, आत्ता पण मला बोलताना खूप तोंडाला पाणी सुटतंय कारण माझ्याकडे छान पदार्थ आहे, तुम्ही बघू शकता. इथे आत्ता मी आलोय तिथे मी दो, एक प्रकारचा चहा प्यायलो, डोमखा असं त्याला म्हणतात, आंबट गोड चवीचा आणि फुलांचा, म्हणजे रान फुलांचा अर्क घेऊन तो चहा केलेला आहे, आंबट गोड आहे. आणि दुसरा म्हणजे एक मी घावनासारखा प्रकार खाल्ला, त्याला हिता म्हणतात आणि तो असा गव्हाच्या पिठापासून बनवला जातो. आणि आत्ता मी जी खातोय भाकरी, ती एक असा तीन रानभाज्यांचा प्रकार आहे भाकरीसोबत. तर तीन रानभाज्यांची नावं तुम्हाला मी सांगणार आहे, हेगवा, वाज आणि शेवटा. आणि त्याचबरोबर मी वाफवलेले कंद पण खाल्लेत, आबण्या नावाचा एक वाफवलेला कंद आहे. तर नावं अशी खूप क्लिष्ट आहेत थोडीशी लक्षात ठेवायला, पण इंटरेस्टिंग आहेत. एक चटणी एका धिरड्याबरोबर घ-, घेतली होती, त्याची विशेष तिखट आहे, फ्लेवर खूप चांगला आहे. आणि या टिपिकल आपण म्हणतो ना गावरान पद्धतीचं किंवा चुलीवरचं म्हणतो, तसं इथल्या आदिवासींचं जे खाणं आहे ते आपल्याला या दादर सांस्कृतिक मंचाच्या निमित्तानं आपल्याला त्या चवींची ओळख होते. त्यामुळे मी खूप मला आनंद होतो हे सांगताना की असे विविध उपक्रम, अ, राबवणारी ही संस्था आहे आणि पोश फाउंडेशनचे खूप धन्यवाद देतो मी. या निमित्ताने या सगळ्या आदिवासी मंडळींची ओळख झाली, त्यांना बघता आलं. आणि दा-, त्याचबरोबर मला अजून आवर्जून सांगावं असं वाटतं की दादर सांस्कृतिक मंचासोबत स्वा-, सावरकर स्मारक, राष्ट्रीय स्मारकाचे पण मी आभार मानतो, कारण इथल्या या वास्तूत हे आपल्याला हा Vanahar Mahotsav बघता येतोय, अनुभवता येतोय. त्यामुळे अधिकाधिक असे महोत्सव व्हावेत असं मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आता हे लवकर खातो आता. धन्यवाद.